येत्या एकोणीस तारखेला शिवनेरी गडावर शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम हा साजरा होणार आहे. त्याकरता महाराष्ट्रातून सर्व भागातून भाविक येत असतात. त्या अनुषंगानं पुणे जिल्हा पोलीस दलाची पूर्ण तयारी झाली आहे आणि त्या अनुषंगानं एक ॲडिशनल एस पी आमचे पुण्याचे, त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण जवळपास अकराशे पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड ह्यांचा बंदोबस्त तिथे देतोय. महाराष्ट्राच्या दूरवरून येणाऱ्या नागरिकांना सगळ्या सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि त्यांचं शिवजन्मोत्सवाचं जे दर्शन आहे ते सुखकर व्हावं, त्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. त्यावेळेस आम्ही म्हणजे जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय ह्यांनी समन्वयाने ही भूमिका घेतली आहे की पासेस जे आहेत ते अत्यंत मिनिमम असे पासेस देण्यात येत आहेत. जे डिपार्टमेंट्स तिथे इन्व्हॉल्ड आहेत कामामध्ये, त्यांच्या अधिकाऱ्यासाठी आणि गरजेच्या लोकांनाच पासेस देण्यात येणार आहेत. इतरांसाठी जे दर्शन आहे ते सर्वांसाठी हे खुलं असणार आहे. माझी नागरिकांना फक्त एवढीच विनंती आहे की जो मुख्यमंत्री महोदयांचा जो कार्यक्रम असतो तो कार्यक्रम दहा वाजेपर्यंत तो संपून जाईल आणि त्याच्यानंतरच नागरिक जर आले तर सगळ्यांचं दर्शन हे जे आहे ते सोयीचं होईल.